सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. हातनूर येथील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, पुरोगामी विचारांचे निस्वार्थपणे दलित चळवळीच्या माध्यमातून सर्वसामान्य वंचित भूमिहीन लोकांना वेळ पडली तर आंदोलन उपोषण करून न्याय देणारे होनाई न्यूजचे संपादक माननीय अधिकराव आबा लोखंडे यांना पैलवान सुभाष दादा विनोद फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने कोल्हापूर येथे विविध मान्यवरांच्या हस्ते महाराष्ट्र भूषण पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमास राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. अधिकराव आबा लोखंडे हे बेबी तीस वर्ष झाले कामगिरी करीत असून या कामाची दखल घेऊन हा पुरस्कार त्यांना देण्यात आला. यामुळे त्यांचे सर्व स्तरातून स्वागत होत आहे. तरी त्यांच्या पुढील वाटचालीसाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक तेजस्वी न्यूज मराठीचे संपादक संभाजी भाऊ माळी, पत्रकार संदीप कांबळे व सर्व पदाधिकारी यांच्या वतीने आबांना शुभेच्छा.
करतोय अधिकराव विलास लोखंडे, शिवसेना जिल्हा प्रमुख यांना पुरस्कार पुरस्- पुरस्कृत करतोय आपण. सांगली जिल्हा. मी पुढचा पुरस्कार पुरस्कृत करतोय माननीय सौभाग्यवती गौरी पुणेकर, गौरी पुणेकर पुणे यांना लावणी सम्राज्ञी पुरस्कारासाठी पुरस्कृत जरा जोरात टाळ्या होत होते. लावणी सम्राज्ञी आहेत त्या. अं, सौ
तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.